नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. खूप सुंदर आहे पोच पावती. फक्त म्हणा धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मागे एकदा पोस्टात गेलो असताना एक गृहस्थ स्टाफला विचारत होते, ह्याची पोचपावती मिळेल ना? बरेचदा मीही हिला सांगतो, ॲक्नॉलेजमेंट म्हणून जपून ठेव गं. नेहमीप्रमाणेच तो शब्द माझ्या मनात फिरू लागला आणि बोटं लिहू लागली. पोचपावती ही आपल्या व्यवहारात जितकी महत्त्वाची तितकीच आयुष्यात का असू नये? ही पोचपावती म्हणजे प्रत्येक वेळी कौतुक असाच अर्थ नसावा. कधीतरी एखाद्या गोष्टीची घेतलेली दखल किंवा म्हणतात ना ॲप्रिसिएशन असू शकतं. ह्या पोचपावतीचे माझ्या आयुष्यातील उत्तम उदाहरण म्हणजे आमचे आईबाबा. घरात कोणताही एकत्र कार्यक्रम हो किंवा एखादा नवीन पदार्थ केला, कोणतीही चांगली कृती केली की सुनांना ते तसं आवर्जून सांगतात, छान झाला बरं का आजचा कार्यक्रम. आणि मग त्यांच्या या शब्दांनी कार्यक्रमामुळे झालेली दमणूक एकदम निघून जाते आणि पुन्हा पुढचा कार्यक्रम करायला अजून उत्साह येतो. पोचपावती तुमच्या आयुष्यात मोठी जादूची कांडी फिरवते. एखाद्याला त्याच्या छोट्या छोट्या गोष्टींचं ॲप्रिसिएशन देऊन बघा, अगदी मनापासून, त्याच्या चेहऱ्यावर कसं हसू फुलतं. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आणि अगदी लहान गोष्टीपासून मोठ्या गोष्टीपर्यंत ही पोचपावती खूप मोठा परिणाम करून जाते आणि छान आठवण मनात ठेवून जाते. एखादं मोठं प्रोजेक्ट कंप्लीट केल्यावर बॉसने त्याची घेतलेली दखल असो की वर्गात छान निबंध लिहिलास हो असं म्हणून बाईंनी बाईंची मिळालेली शाबासकी असो, पत्नीने खपून केलेल्या पदार्थाची घरातल्यांनी केलेली स्तुती असो की कधीतरी नवीन साडी नेसल्यावर पत्नीला न बोलता दिलेली दाद असो, ह्या पोचपावतीसाठी माणूस फक्त जवळचाच हवा असं नाही. कधीतरी आपल्याच दुकानदारालाही म्हणावं, धन्यवाद काका, तांदूळ चांगले होते हं तुमच्याकडून घेतलेले. सामान्य माणसांपासून अगदी कलाकारांपर्यंत ह्या पोचपावतीची गरज असतेच. ही दखल घ्यायला आणि द्यायला वयाचं बंधन नसावं कधीच. काही काही नाती ही पोचपावती पलीकडची असतात, पण तरीही अधूनमधून ह्याचा शिडकावा नात्यात नक्की आनंद देऊन जातो. बरेचदा सततच घेतली जाणारी दखल काही खरी वाटत नाही. तसं करूही नये, कारण पोचपावती जितकी उत्स्फूर्त तितकी जास्त खरी.
पोचपावती शब्द पोचपावती फक्त शब्दातूनच नाही तर डोळ्यातून, कधी कृतीतून, स्पर्शातूनही व्यक्त व्हावी. जसं जसं ज्याच्याशी नातं तशी तशी ती पोचवावी. माणूस जितका दिलखुलास तितकाच ही दाद उत्स्फूर्त. महत्त्वाचं म्हणजे ती स्वीकारणाराही तितकाच ह्या मुलांच्या भाषेत कूल ड्यूड हवा. ह्या पोचपावतीने काम करायला दुप्पट ऊर्जा मिळते, उत्साह मिळतो, नातं घट्ट व्हायला एक छोटासा धागा मिळतो. आणि तसं म्हणाल तर ह्यासाठी काही लागत नाही, फक्त मोकळं आणि स्वच्छ मन. तर मग होऊन जाऊ द्या एखादी झकास दिलखुलास दाद, छानशी कमेंट. धन्यवाद.